नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमदार अभिजीत आबा पाटील यांच्या प्रयत्नांना यश. आष्टी उपसिंचन योजनेतून पहिल्यांदाच मोडनिंब शहराला पाणी मिळाले. माढा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजीत पाटील यांच्याकडे मोडनिंब शहरातील अनेक ग्रामस्थांनी मागणी केली असता गेली कित्येक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मोडनिंब शहराला पाणी प्रश्नाला अखेर न्याय मिळाला असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण झाले आहे. मोडनिंब शहर आणि परिसरातील नागरिकांची पाण्यासाठीची प्रतीक्षा अखेर संपली असून आमदार अभिजीत पाटील यांच्या माध्यमातून पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी सातत्याने चर्चा आणि पाठपुरावा केल्यानंतर आष्टी उपसा सिंचन योजनेतून डाव्या कालव्यातून पहिल्यांदाच पाणी सोडण्यात आले. या ऐतिहासिक क्षणी जिल्हा परिषद सदस्य श्री भारत आबा शिंदे, श्री आनंद पाटील, डॉक्टर श्री सागर गिड्डे, श्री बाळासाहेब पाटील, श्री बालाजी पाटील, श्री शिवाजीराजे सुर्वे, श्री दीपक सुर्वे, श्री गौतम ओहोळ, श्री गोटू शिंदे, श्री विजयसिंह गिड्डे, श्री संतोष मुटकुळे, श्री संभाजी काळे, श्री अख्तरभाई तांबोळी, श्री आकाश कोळी, श्री संभाजी लोधे, श्री नंदकुमार लादे, श्री प्रकाश कोळी, संचालक श्री संदीप खारे, श्री सचिन वाघाटे यांनी जलपूजन करून आनंद व्यक्त करत आमदार पाटील यांचे आभार व्यक्त केले. मोडनिंबसाठी हा विकासाचा महत्त्वाचा टप्पा असून भविष्यात आणखी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जाणार असे देखील आमदार अभिजीत पाटील यांनी सांगितले आहे.
अजून बी नारळ फोडावं लागते ते पूजनच करावं लागतंय. अडुसष्ट कोटीचं पुन्हा सहाशे कोटी गेलं आणि त्या सहाशे कोटीची कामं कॉन्ट्रॅक्टर कुणी जरी असला तर काम करणारा माणूस एक. आता ज्या वेळेला कॅनलला पाणी वाहत आहे त्यावेळेला कॅनलचं पाणी बिन वड्याचं पाणी बिन ते पाझरलेलं पाणी बी तेवढंच वाहत. आता त्याचं त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालं त्यातलं आतलं आणि त्यामुळं थोडासा पाण्यामध्ये फरक पडलाय. अजून सुद्धा पाणी येत नाही. आता दादा सहा वेळा आमदार झालं, अजून ह्याच पाण्यावर आणि ह्याच उपसा जलसिंचन योजनेवर अजून रणजित भाईला किती वेळा आमदार करायचा त्यांचा नाद होता कोणास ठाऊक, पण ती थोडंसं जनतेला सहन झालं नाही, जनतेच्या लक्षात आलं, त्यामुळे त्याने अभिजित आबाला म्हणजे बदल केला आणि अभिजित आबाला आमदार केले. आता अभिजित आबाने आम्ही जवळजवळ पंधरा वीस वर्ष झालं त्या आरणमध्ये त्या एम एस सी बीचं सबस्टेशन केलं, त्यात मशिनरी बसवा म्हणत होतो, त्याची क्षमता डबल करा म्हणत होतो, पंधरा वीस वर्षात केली नाही. आणि हे अभिजित आबाने सोलापूर जिल्ह्यातलं दुसरीकडलं सबस्टेशन जिथं बरं चाललंय ती तिथलं बदलून आरणला आणलं आणि काम चालू केलंय, तर त्याचं पूजन करायला रणजित भाई यायचा होता.
काय म्हणजे आता नारळ, माझं तर म्हणणं असं आहे की सगळं अभिजित आबांनी मंजूर करून आणावं आणि त्याला नारळ फोडायचं उक्त काम द्यावं, हे, हे योग्य वाटत नाही. वस्तुस्थिती जी आहे हा, म्हणजे असं कसं मला सांगा, आरणचा पालखी मार्ग आहे, आलनच्या आरणचा पालखी मार्ग मंजूर झाला, त्यांनीच काम घेतलं होतं रमेश मालकाने. आता त्याच्यावर दा, दादाच आमदार होते, म्हणजे चोवीस वर्ष झालं त्या पालखी मार्गावर एक कॉन्क्रीटचं कॅनालचं स्ट्रक्चर उभं आहे भांगे वस्तीपाशी, डोंगरे वस्ती, भांगे वस्तीच्या तिथं. मला सांगा, इतक्या दिवस झालं ते बांधलं कॉन्ट्रॅक्टरनं आणि असंच पंधरा वीस वर्ष झालं पडून आहे. आता सांगते ती पुन्हा त्याचं पाडायचं, टेंडर करायचं. ही दहा कोटी आणलं असतं तर ती बांधायची गरज नव्हती, पाणी पलीकडे गेलं असतं, गिड्डेवाडी, सुर्वे, बैरागवाडी, आता ही किती वेळा ढेकळेवाडी असेल, हे नादी लावून किती दिवस अजून घालवायचं होतं वेळ कोणा ठाऊक. मला ती शनी नारळ पडला की मला ती सोपन साहेबाचं भाषण आठवतं, कंधारनं पाणी बार्शीला आणायचं, एका पंचवार्षीला कंधार नावावर निवडून आलं म्हणले, दुसऱ्या पंचवार्षीला लोकांना लोकांना काय वाटायचं कंधार म्हणजे पाकिस्तानातलं कंधार, आणि तिथनं पाणी सोपन साहेब आणायला लागले तर म्हणून लोक निवडून देत होते. तसं ह्याच योजनेवर किती कालावधी अजून निवडून यायचा नाद होता त्यांचा, कोणास ठाऊक.
बरं, महत्वाचा मुद्दा या निमित्तानं असा आहे की ही योजना पूर्व पूर्ण करण्याच्या पाठीमागे दोन्हीही आमदार, म्हणजे आता अद्यापही पूर्ण झालेलीच नाही, दोन्ही आमदार जबाबदार आहेत.
दोन्ही आमदार असं जबाबदार म्हणता येत नाही. पहिला आमदार शंभर टक्के जबाबदार म्हणावं लागेल. आता दुसऱ्या आमदारांचा कालावधी किती गेलेला आहे, अजून जर पाच वर्ष ह्या आमदारांची म्हणजे अभिजिताबाची पाच वर्ष पूर्ण गेलंय आणि दुसऱ्या टर्मला उभा राहून अजून ह्याच काम अपुरं राहिलंय म्हणलं तर ते ह्या आमदारांच्या दृष्टीनं
दोन्ही आमदार म्हणजे मोहोळ आणि माढा म्हणतोय मी, मोहोळ आणि माढा पाठीमागचे.
मोहोळच आमदार. मागचे मागचे
मोहोळ माढाचं जर म्हणलं आता कसं तिकडं राजन मालक कारभारी, इकडं दादा कामदारी, म्हणजे दादा इकडं आमदार, त्यांना तीस कोटी रुपये आणणं झालं नाही.
मोहोळची पाच वर्ष अगोदर चालू झाली.
तसं बघितलं तर साखर कारखानावाले ती ह्या दोघांनी घरच्या पैशाने सुद्धा योजना पूर्ण केली, इतकी मोठी माणसं आहे ती, पण तरी सुद्धा ही का करत नाही ती ना करायचं ही एक मोठं कोड आहे. आणि त्या खर तर ती म्हणूनच लोकांनी तिकडला बी आमदार बदलला आणि इकडला बी आमदार बदलला. त्याचं कारणीभूत आहे की लोकांच्या लक्षात आलं की ही आपल्याला नादी लावते ती, म्हणून.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.